पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी दिनांक 19 जून 2024 रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेला असून त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झाला आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे आणि माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वीही घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या भागातील डोंगर रांगांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने 31 ऑगस्ट 2024 या सदर कालावधीकरिता Raigadh जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक Raigadh यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांनी जारी केलेली अधिसूचना ही मान्य करून या सूचनांचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.